मित्रांनो, शेवटच्या 2 ते 3 जाळी बाकी होती आणि आपल्याला बघा केवढा मोठा मासा मिळाला आहे. मित्रांनो, अगदी जाळ्याच्या सर्वात शेवटच्या टोकाला हा बघा. मित्रांनो, या बुगडी माशाबद्दल सांगायचं झालं ना, त्या दिसायला खूप दिसत आहेत, पण त्याला मार्केटमध्ये व्हॅल्युएशन खूप कमी आहे. तर मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद दिलात आणि पहिल्या दिवसाचा पण व्हिडिओ तुम्ही बघितलात आणि त्याला काही न भेटून पण चांगला प्रतिसाद आहे, चांगले लाईक्स आहेत, चांगले चांगले कमेंट झाले, त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. मित्रांनो, खरं सांगतो की समुद्रात आल्यानंतर ना एक गोष्ट मात्र खरी ठरली, माइंड खूप शांत राहतं. आपण जे जमिनीवर असतो ना तेव्हा आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार असतात, इथे जायचं तिथे जायचं, ही कामं. इकडे आल्यानंतर सगळा फोकस संपून जातो, फक्त इकडेच मच्छीमारी का मच्छीमारीच असा विषय. आणि डोकं पण एकदम शांत राहतं, माइंड तुमचं फ्रेश राहतं. दुसऱ्या दिवशी पण तुम्ही उठून सकाळी लगेच काय कामं असतील ना ते झटपट करू शकता. म्हणजे असा हा धंदा मच्छीमारी 2 in 1. तर नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज पण आपण आलो आहे, म्हणजे खूप लांब आलो आहे. आजचा रनिंग आपला ट्रॅव्हलिंग सेक्शन आहे ना तो जवळपास 3 तासांचा झाला आहे. म्हणजे आम्ही जवळपास हो 1:30 वाजता निघाला होतो आणि 3:30 4 4:30 वाजता आम्ही इथे पोचलो बरोबर. म्हणजे एवढ्या लांबचा प्रवास आहे आजचा. तर नक्कीच आज मासे भेटण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला चालू करूया. मित्रांनो, पाण्यामध्ये चिमणी तरंगत होती आणि अक्षरशः पाण्यामध्ये तिला म्हणजे तिचे पंख हे बघा जड झाले आहेत, त्याच्यामुळे तिला उडता येत नव्हतं. हे बघा, अजूनही माझ्या हातावरती बसलेली आहे. तर मी तिला कॅबिनीवरती ठेवतो नेऊन. ॲक्च्युली आम्ही जाळी मारत होतो आणि पप्पांचा पटकन लक्ष पडला की चिमणी पाण्यामध्ये तरंगते. तर पप्पा बोलले की थांबूया आणि हो कुडकुडते, जरा सुकल्यावरती ती ॲटोमॅटिकली जाईल. हे बघा, आम्ही फुल स्पीडला म्हणजे असं जाळी मारत होतो आणि वला घालून वगैरे, तर ते सगळं गोष्टी थांबून आता चिमणीसाठी फक्त थांबलो. चला जाळी मारूया, कंटिन्युअसली करूया. मित्रांनो, जाळी वगैरे आपली मारून झालेली आहेत आणि थोडासाच वारा आहे आणि येताना पण थोडंसं ट्रॅव्हलिंग स्टेशनमध्ये लाटा खूप येत होत्या, पण आत्ता आता थोडं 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 कमी होत चाललं आहे. पण जेव्हा आम्ही येत होतो ना तेव्हा खूप वारा होता. आता बघा, आता एकदम थोडंसं असं शांत वातावरण झालेलं आहे आणि मला वाटतं रात्रीपर्यंत अजून थोडंसं शांत होईल. हा समुद्र आहे ना, हा याची एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आता आमची बोट तुम्हाला असं वाटेल की आम्ही एका जागेवरतीच आहे, पण असं नसतं मित्रांनो. जोपर्यंत आम्ही जाळी मारतो ना तोपर्यंत 1-2 पॉईंट कुठे ना कुठेतरी ओढलं गेलेलं असतं. म्हणजे 1-2 पॉईंट म्हणजे समुद्रातले पॉईंट असतात. जसे आम्ही आता आलो आहे साधारण 06 14, 0614 पॉईंटला होता आम्ही. आणि काल आम्ही होतो 09 17 पॉईंट असं. ते 09 17चे आम्ही खूप त्या साईडला म्हणजे 6 पॉईंट त्या साईडला खेचलो गेलेलो होतो आणि नंतर ते डबल अंतर होतं, त्याच्यामुळे सतर्क राहावं लागतं मित्रांनो. जाळी मारून झाली की नंतर मग तुम्हाला थोडा वेळ बघायचं आहे GPS लावून की कुठल्या साईडला पाणी ओढतं आहे, कुठे नाही ओढत आहे, या सगळ्या गोष्टी चेक कराव्या लागतात. चला, म्हाकुल करायला सुरुवात झालेली आहे. बघूया आज. काल तर एकच मिळाली होती बाप्पांना, आज बघूया. मी पण जातो आणि घरी घेतो. बॉक्समध्ये आपल्या घऱ्या वगैरे आम्ही एक ठेवलेल्या असतात, प्रत्येक पॉकेटला घरी लावलेली बघा. आणि ह्या प्लॅस्टिक ह्याच्यामध्ये का ठेवल्यात तुम्हाला सांगतो डब्यामध्ये, कारण या नाहीतर पिशवीमध्ये जर ठेवल्या असतं ना तर एकामध्ये एक गुरफटणार होत्या. आणि पिशवीमध्ये जास्त ते म्हणजे प्लॅस्टिकला साईडला ही टोकं आहेत ना, ही टोकं भरण्याचे चान्सेस जास्त असतात. तर चला आता थोडा वेळ म्हाकुल बघूया आपल्याला किती मिळतात ते आज. चला मित्रांनो, आता मस्तपैकी सिनेमॅटिक वातावरण निर्माण झाले बघा. आणि आज लवकरच जेवणाचा वेळ करतोय, कारण थोडा वेळ आराम तर पाहिजेच. म्हणजे आता जर झोपलो 7 वाजता 7:30 वाजता तर 11 वाजेपर्यंत झोप मिळणार आहे. आणि पाण्यातला साप व्हेरी व्हेरी डेंजरस मित्रांनो. हा जर तुम्हाला चावला ना त्याला म्हारजं असं म्हणतात. आणि हा जर साप तुम्हाला चावला तर जिकडे चावला ना तिकडं त्या तळाचा जाऊन तुम्हाला चिखल खावा लागेल, तेव्हा तुम्हाला जीवनदान मिळेल असं सांगितलं जातं. आता प्रत्यक्षात मी पाहिलं नाही आहे, पण असं सांगतात. चला, आज मस्तपैकी तांदळाची भाकरी आहे आणि मासे. चला सगळ्यांनी जेवायला या. आपलं जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे पोट भरून. आणि आता वाजले 7:15 आणि हा आमचा आता आरामाचा टाईम झालेला आहे. आज तर काय माकूल गरवण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, त्याच्यामुळे आम्ही आज आराम करणार आहोत आणि 11 वाजता उठणार आहोत जाळी ओढण्यासाठी. मित्रांनो, बोट बघा केवढी मोठी आहे. पॅसेंजर बोट आहे माझ्या मते. ही गोवा मुंबई गोवा असेल कदाचित. एवढी मोठी, एवढी पुढ्यात दिसते ना, पण याच्यामध्ये कॅमेरामध्ये छोटी दिसते, पण पुढ्यातनं खूप मोठी आहे मित्रांनो. बघा, ॲक्च्युली कुठली आहे ती मला पण माहीत नाही, पण आता भीती एकच आहे फक्त की ती आमच्या जाळ्यांवरून जाऊ नये, नाहीतर जाळ्यांचे 2 तुकडे होतील 100%. खूप नशिबाने तो आम्ही एवढे आतुरतेने वाट बघत होतो की बोट जाळ्यांवरून गेली तर नक्कीच जाळ्यांचे 2 तुकडे होतील, पण नशीब मित्रांनो की आमचं खूप चांगलं आहे की बाहेरून गेली जाळ्यांच्या. झोपलो होतो मस्तपैकी आणि मुन्ना माझा भाऊ सांगतो, अरे बाबा बोट जवळ आली. तेव्हा आम्ही सगळेजण उठलो आणि लक्ष ठेवून होतो आणि देवाच्या कृपेने बोट बाहेरून गेली.
तर मित्रांनो, फायनली 11 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि आत्ता आपण लगेच जाळी ओढायला घेणार आहोत. तर बघूया आपल्याला काय काय मिळतं ते. कंटिन्युअसली पहा, एवढा वेळ थांबलात तसेच शेवटपर्यंत थांबा. तर मित्रांनो, रात्रीचे 12:30 होत आलेत आणि आपली जवळपास अर्धी जाळी ओढून झालेली आहे. तर त्या अर्ध्या जाळ्यांमध्ये काय मिळाले हे तुम्हाला दाखवतो. मध्ये थांबलो नाही याचं कारण की वारा लागतोय आणि वाऱ्यामुळे थोडासा डिस्टर्बन्स होतोय, त्याच्यामुळे मध्ये थांबलो नाही, कारण आपली जाळी पण वेळेत ओढून होणं हे गरजेचं आहे, कारण आता जाताना परत 3-3.5 तासाचं रनिंग आहे. चला तुम्हाला एकदा मासे दाखवतो. तर अर्ध्या जाळ्यांना आपल्याला बुगडी मासे मिळालेत आणि काही मोठे आहेत हे बघा त्यासारखे, आणि काही त्या दिवशी भेटलेली साईज आपल्याला ती आहे. ते 7-8 मोठे असतील आणि त्यानंतर 20-25 छोटे बुगडे असले. अजूनपर्यंत काय मोठा कॅच आपल्याला भेटलेला नाही आहे, पण कालच्याप्रमाणे पुढच्या झाडांवरती काय मिळेल हे सांगता येत नाही. तर बघूया आता पुढे आपल्याला काय काय मिळतं ते. चला मित्रांनो, एवढी सगळी जाळी आपली म्हणजे 12-13 जाळी आपली ओढून झालेली आहेत आणि तुम्हाला मासे पण मगाशी दाखवले की एवढे मासे आपल्याला भेटेल आतापर्यंत. आणि पुढे जाऊन काय काय मिळणार आहे हे नक्की पहा, कारण कालच्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला उशिराच मासे भेटले होते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कसे मासे मिळतात हे आपण आता बघणार आहोत. चला जाळी ओढायला जाऊया. मित्रांनो, शेवटच्या 2 ते 3 जाळी बाकी होती आणि आपल्याला बघा केवढा मोठा मासा मिळाला आहे. हा बघा, आम्हाला वाटलं आता पुढच्या जाळ्यांवर काय मिळतंय काय नाही, काय अंदाजच केला नव्हता, पण हा बघा केवढा मोठा मासा आहे. तर तुमच्या भाषेत काय म्हणतात नाही या माशाला मला कमेंट करा. आणि आमच्या इकडे याला ताडूसा म्हणतात. चला तर मित्रांनो, फायनली आपली सगळी जाळी ओढून झाली आहेत आणि मगाशी मी तुम्हाला दाखवलं एक ताडूसा भेटला होता पहिल्यांदा सुरुवातीला नाही सॉरी, शेवटची 3 ते 4 जाळी राहिली होती आणि तो ताडूसा भेटला होता. आणि भरपूर साड्या बुगडी वगैरे आपल्याला भेटले आहेत आणि काय काय मिळाले हे पण तुम्हाला एकदा दाखवतो. मित्रांनो, अगदी जाळ्याच्या सर्वात शेवटच्या टोकाला हा बघा हा सुरमईचा मासा मिळाला आहे आणि साधारणतः 5-6 किलोचा असेल. तुम्ही सांगा मला किती किलोचा असेल तो. आणि हे बघा बुकडे वगैरे इकडे भेटलेले आहेत आणि बाकी सगळे दाखवतो. थोडा वारा लागतो त्याच्यामुळे बोट हलते. आणि हे बघा एवढ्या सगळ्या आपल्याला बुगडी मासे आजच्या दिवसामध्ये भेटलेत. आणि समोरच्या बाजूला तो ताडूसा मासा ठेवला आहे बघा, केवढा मोठा लांब आहे. त्याची शेपटी दिसते बघा, एकदम समोरच्या टोकाला ठेवून पण त्याची शेपटी अजून पण बाहेर आली आहे.
मित्रांनो, या बुगडी माशाबद्दल सांगायचं झालं ना, त्या दिसायला खूप दिसत आहेत, पण त्याला मार्केटमध्ये व्हॅल्युएशन खूप कमी आहे. म्हणजे जर मोठी बुगडी असेल तर 70 रुपये पीस जाते. आणि हे जे छोटे छोटे दिसतात ना, हे छोटेवाले जे आहेत ते तुम्हाला 20 रुपये किलो, 22 रुपये किलो, कधी 28 रुपये किलो, 27 रुपये किलो या रेटने जातात. तर मित्रांनो, मी वेळोवेळी सांगत आलो आहे की मेहनत करत राहा, मेहनतीचं फळ देव आपल्याला देत असतो. तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अजून एकदा अनुभव आला असेल. कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की शेवटच्या क्षणाला आपल्याला तो एक इसवण मिळाला होता, एक सुरमई मोठी मिळाली होती. त्याच्यामुळे आपला सगळा डिझेलचा खर्च सगळं काय वाटवलं होतं. तर या व्हिडिओमध्ये पण तसंच आहे, शेवटपर्यंत आम्ही अपेक्षा सोडली नाही, देवावरती विश्वास ठेवला, आपल्या मेहनतीवरती विश्वास ठेवला आणि आपल्याला एक सुरमईचा मासा मिळाला. चला भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.